हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत परत एकदा उपवासाची रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही एकदा बनवाल तर तुम्ही प्रत्येक उपवासाला हे बनवणार आहेत हे मात्र नक्की. त्यासाठी इथं मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला आधी स्वच्छ कोरड्या कापडाने पुसून घ्यायचा आहे, कारण याचा आपण धुवून वापर करणार नाहीत. नंतर त्याला मिक्सी जारमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि त्याचं अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन उकडलेले बटाटे गरम असतानाच किसून घेतलेले आहे. नंतर त्याच्यात अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट, दोन छोटे चम्मच लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे मिक्स झाल्यानंतरच आपल्याला याच्यात पाणी ॲड करायचं आहे. पाणीसुद्धा आपल्याला लागेल तेवढंच याच्यात ॲड करायचं आहे. जेवढं कडक तुम्हाला भिजवता येईल तेवढं कणिक तुम्ही कडक भिजवायचं आहे, कारण जर नरम झालं, पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर स्लाइस तेलकट होऊन जातील व त्या क्रिस्पी राहणार नाही. त्याच्यानंतर थोडं तेल लावून मी परत एकदा मळून घेतलं आणि पाटावर तेल लावून आपल्याला याला असं थापून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण भाकरी थापतो त्याप्रमाणे आपल्याला याला शेप देऊन थापून घ्यायचं आहे. चौकोनी आकाराचा शेप मी दिला आहे. थोडं थोडंच आपल्याला घ्यायचं आहे जेणेकरून ते तुटणार नाही. आणि नंतर त्याच्या सुरीच्या साहाय्याने अशा स्लाइस करून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता की पाटाला अजिबात चिकटलेलं नाही, कारण आपण खाली तेल लावलेलं होतं. आणि जर आपलं पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तर आपल्याला याचे काप करायला व ते काढायला सुद्धा खूप कठीण जातं, कारण ते चिकटून जातं. आणि आता हे सर्व रेडी झालेलं आहे. आणि आता इथं तेल तापल्यावर आपल्याला इथं स्लाइस तळून घ्यायचे आहे. तेल आपल्याला चांगल्या पद्धतीने तापलेलं पाहिजे. तेल जर थंड असेल तर त्या परत तेलकट होऊन जातील आणि मग त्या खायला बेचव लागतात. ज्या लोकांना अजिबात तेलकट वस्तू आवडत नाही ते सुद्धा ह्या स्लाइस खातील आवडीने. या स्लाइस खाताना तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही या तळून घेतलेल्या आहे, कारण त्याच्यात खरंच अजिबात तेल नसतं. हवं तर तुम्ही घरी एकदा ट्राय करून बघा. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच हा पदार्थ आवडणार म्हणजे नक्की. माझ्या लहान बाळाला तर असे पदार्थ खायला खूप आवडतात. याच्यासोबत चटणीची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करणार आहे, तो तुम्ही आवर्जून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.